दोड़ दोड़। राम शिंदे सर पुढे जयराजमध्ये आहेत प्रेशरमध्ये आहेत खूप मोठा पैसा वापरून सुद्धा धरणसही गुन्हा सहन करून सुद्धा प्रत्येक गर्दीमध्ये घरापर्यंत पोहोचलं सुद्धा की माय मतदारसंघात नसताना त्यांचा तिथं पराजय झालेला आहे आणि त्या नैराश्यामध्ये ते कृत्य होतं असं आपल्याला म्हणावं लागेल आता ते जर गुप्त कॉन्ट्रॅक्टबद्दल बोलत असते तर तसं बघितलं तर तो मी गुप्त कॉन्ट्रॅक्ट भाजीदारांबरोबर केला आहे अमित शहाबरोबर केलेला आहे देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबर केलेला आहे पुणे साहेबांबरोबर केलेलं आहे की माझ्या मतदारसंघामध्ये तुम्ही प्रचार येऊ नका भाजपचे नेते माझ्या मतदारसंघामध्ये राम ठेंच्या बाजूने तिथं प्रचाराला आले नाही साहेबांबरोबर तुम्ही वेगळा प्र वेगळा कॉन्ट्रॅक्ट केला होता तिथं या मात्र बोलू नका म्हणजे आज झालं असं आहे की हे हास्यास्पद आहे तुम्ही हल्ला आहात त्यातून तुम्ही कुठं नैराश्यामध्ये रणीचं नाव सुद्धा खेळतात दोन हजार एकोणीसला सुद्धा पद्धतीने खापर बोलायला खानगी पाटील साहेबांवर फोडलोय भेट घेऊ काय मिळालं मागच्या दरवाद आमदार की आता त्यांची स्ट्रॅटेजी अशी आहे की आता रडीचं नाव खेळायचं आजी खापर फोडायचं आणि मग कुठेतरी मंत्रिपद मिळतं का काय असंही छापक शासक त्याचं नाव निर्देश करतात असं आपल्याला म्हणावं खर तर आज काही लेवलला जाऊन बोलताय मी जर बारा मित्र जाऊन मतदान केलं असतं माझ्या पत्नीने केलं माझ्या आईने केलं माझ्या वडिलांनी केलं आता मी जर गेलो असेल तर मी चिंतारी बाजून हा माणूस दाबला असतात चिंतन घड्याळ दाबला असतात आता मी कुठं होतो माझ्या मतदारसंघामध्ये शिवसेना ही राहणारा चाचखेराजूक तालुका आहे तिथं रामचंद्र साळांनी गुंडांचा वापर केला इथं धोका असणारे गुंड प्रचारामध्ये भाजपकडनं प्रचार करत होते अशा लोकांच्या विरोधात कार्यकर्त्यांच्या बाजूने कार्यकर्त्यांच्या केसाला धक्का लागू नये म्हणून मी मध्यरात्रीपासून मतदान समजूस तर तिथं उपस्थित होतो आणि मग अशा हुंडाशाही तिथं केली नसती तर मला वेळ मिळाला असता मी बारामतीला गेलो होतो मतदान केलं असता परत इथे होतो प्रचारामध्ये काहीतर मतदान आहे का नाही काय अडचणी येतात हे बघण्यासाठी आलो असतो पण मुंडाशाहीच इतक्या मोठ्या प्रमाणात होती कार्यकर्त्यांच्या हितासाठी लोकशाही टिकावी म्हणून तेव्हा या मतदारसंघामध्ये अनुकूल लोक जेव्हा लोकसभेचं इलेक्शन होतं तेव्हा मोदी साहेब आणि शाहसाहेबांनी जिथं जिथं सभा घेतल्या मग तो भाजपला फायदा कमी आणि विरोधकाला जास्त फायदा झाला आता हे दादानी समाबायाकडे का नाही घेतील हे मला तेव्हा सांगता येणार पण दादा बारामती तर गुंतून पडले होते आणि त्यांचे जे उमेदवार आहेत घड्याळायचे त्यांच्या इथं जर विचार करण्यासाठी त्यांना जर जावं लागत होतं इथं त्यांच्या घड्याकडनं तुम्ही उघडलं होतं भाजपकडनं उघड होतं आणि का नाही आले ते त्यांना तिथं विचारावं लागेल पण जसं मोदी साहेबांच्या प्रचारसभेमध्ये भाजपला गेली आणि विरोधकाला जसा फायदा झाला तसं तुझं इथला कदाचित होऊ शकला असतं जे विषय झालेले आहेत त्याच्यावर आता चर्चा करून फायदा घ्या महाजित होत असते पराजय हा स्वीकारावा लागतो तर तिने स्वीकारावा आणि कोणाच्या डोक्यावर खापत न फोडता मला असं वाटतं की लोकशाहीला पाठक केलं पाहिजे कायदेशीर तुम्ही पार्टी म्हणून तिथं तिथं आमचे उमेदवार पडलेले आहेत असं नक्कीच आम्ही विचार करत आहोत त्या बाबतीत ती बैठक आता आलेले पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली जयंत पाटील मार्गदर्शनाखाली होईल त्यात तो पुन्हा पूर्ण निर्णय घेतला जाईल तो आपल्याला बघावा लागेल तर आज जर आपण बघितलं तर नेते कुणी ई व्ही एमबद्दल बोलत नाही पण सामान्य कार्यकर्ते नागरिक मोठ्या प्रमाणात ईव्ही एमच्या विरोधात तिथं बोलत आहेत आता महाराष्ट्रातले प्रोजेक्ट गुजरातला गेले गुजरातने आपल्याला काय दिलं ते ई व्ही एम मशीन दिलं हे सगळ्या मशीन गुजरातचे आहेत आणि त्याच्यामध्ये अनेक लोक आता शंका घेत आहेत आत्तासुद्धा दिवसभरामध्ये मी पंचवीस उमेदवारांशी मी बोललो त्यांचं मत आलं आमच्या आमच्या गावामध्ये जिथं हक्काचं मतदान आहे लोकांनी माझ्यासाठी प्रचार केला तिथेसुद्धा आमचं त्या गावचं बुत हे माहीनच आहे हे कसं होऊ शकतं अशी अनेक शंका लोक आता घ्यायला लागलेल्या आहेत पुढच्या काही दिवसामध्ये हे वातावरण अजून मीडियमच्या विरोधात तिथं गरम झालेलं आहे मला मिळालं दहा उमेदवार आमच्या पक्षाचे हे धर्मपेठ नावाचं चिन्ह आहे ज्याला सामान्य भाषेमध्ये उत्तरित उद्देवाने तिथं झालं दहा उमेदवार हा काँग्रेसच्या पडलेले आहेत माझ्या मतदारसंघामध्ये रोहित पवार नावाचा जिकेत उमेदवार जो उभा होता त्यासोबतसुद्धा हेच चिन्ह होतं जे साडेतीन हजार मतं त्यांना तिथं मिळालेली आहेत त्यामुळे ही जी स्ट्रॅटेजी आहे भाजपची दुसरं चिन्ह वापरतं आणि कुठेतरी हमलं पाहिजे राज्य इलेक्शन कमिशननी आमची मागणी मान्य केली पण राज्य इलेक्शन कमिशन करे फक्त कुठले इलेक्शन येतात तर लोकल बॉडीचे येतात नगर परिषद नगरपंचायत महानगरपालिका आमदारकी आणि खासदारकी आपला चिन्ह वापरायला द्यायचं का नाही त्याचा हा निर्णय केंद्र इलेक्शन कमिशनचा आहे पण ते काय आपल्या बाबतीत ऐकलेलं आहे आता अजून चार वर्ष साडेचार वर्षी लोकसभेचं जेव्हा इलेक्शन होईल तोपर्यंत आम्ही लढून चिन्ह कसं नाबाद होईल यासाठी आम्ही प्रयत्न करतो पण लोकल बॉडी इलेक्शनमध्ये हे चिन्ह हे वापरलं जाणार नाही एवढा तरी आत्मविश्वास आम्हाला सगळ्यांना आहे आता बी एस आयची कधी बैठक असेल बी एस आयच्या मी कधी चर्चा असेल कोणी भेटल्या असाव्यात असं आपल्याला म्हणावं लागेल तर अजूनपर्यंत भेटीनंतर मी साहेबांना भेटलो नाही तर मी साहेबांनी त्याबाबतीत थोडासा केला नाही दर दुसरा कोणी केला नाही मला याबाबतीत काही बोलता येणार नाही